ताज्या करा, करा। कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्रातील मोठा दगड घराच्या भिंतीवर घरगळत येऊन आदळल्यानं भिंतीला तडा गेल्याची घटना सोमवारी दुपारी घडली सुदैवाने कोणालाही या घटनेत दुखापत झालेली नाही घटनेची माहिती मिळताच के डीएमसीचे पथक या ठिकाणी दाखल झाले परंतु या घटनेने कल्याण डोंबिवली परिसरातील पावसाळ्यात मुसळधार पावसामुळे टेकडी परिसरात दरड कोसळण्याच्या घटना घडतात परंतु प्रशासन नोटीस देऊन मोकळे होते संदर्भित परिसरात संभाव्य ठिकाणी संरक्षण जाळ्या बसवून संभाव्य अपघाताची तीव्रता कमी करण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना होणं अत्यंत गरजेचं असून आता तरी प्रशासनाने संदर्भित टेकडी परिसरात अनधिकृत बांधकामाला आळा घातला पाहिजे टेकडी परिसराचा रास थांबवणे काळाची गरज असल्याचं चित्र या निमित्ताने दिसत आहे कल्याणपूर्वेतील कचोरे टेकडीवरील झाडाच्या मुळाची माती ढासळल्यानं तेथील एक दगड त्याबरोबर खाली आला आणि भिंतीला धडक दिल्यानं भिंतीला तडा गेला या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही दगड खाली आलेला आहे झाडाच मुळांनी मुळांमुळे माती खाली आली आणि त्या त्याच्यामुळे दगड तो खाली आलेला आहे तसंच इथल्या नागरिकांना आपण नोटीस दिलेल्या आहेत यापूर्वीच आणि त्यांना आपण स्थलांतर पण करतोय एकशे चाळीस लोकांना नेतेवली कचोरी आणि वालधुनी अशा तीन ठिकाणावर एकशे चाळीस दिल्या आहेत आपण नोटीस या ठिकाणी साठ सत्तर नाही या ठिकाणी कुटुंब असतील त्यांना आपण स्थलांतर शाळेत वगैरे करतोय ते होत नाही ते पाऊस उघडला की पुन्हा येतात आणि परत आपण खाली करतो है। आता फोर्सफुली त्यांना खाली करण्याचा चालू आहे प्रयत्न कचोरे नेतवली वालधुनी अशा ठिकाणच्या एकशे चाळीस कुटुंबियांना नोटीसा यापूर्वी दिल्या आहेत कचोरी टेकडी परिसरात वीस ते पंचवीस कुटुंबियांचे शाळेत स्थलांतर करत असून या परिसरातील नोटीस दिलेले कुटुंबीय पाऊस बंद झाल्यानंतर पुन्हा येतात आता आम्ही येथील फोर्सफुली स्थलांतर करण्याचं नियोजन असल्याची माहिती जयप्रभाग सहाय्यक आयुक्त सविता हिले यांनी दिली आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण श्री साई समर्थ ज्योतिष्यालय एस्ट्रोलॉजर एंड पार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता सिनी स्टार उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित पी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताजा घड़ा सा न्यूज ला सब्सक्राइब करा बेल आईकॉन क्लिक करा